नमस्कार मित्रांनो, GK bye Suhas आपले स्वागत. ज्ञान हीच खरी ताकद आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रोचक GK प्रवासाला. प्रश्न 1, पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात कोणता वायू आहे? ए प्राणवायू, B nitrogen, C carbon dioxide, D hydrogen. आपले योग्य उत्तर आहे बी नायट्रोजन. प्रश्न क्रमांक 2, बल्बच्या तारेसाठी कोणता धातू वापरला जातो? ए लोखंड, बी तांबे, सी टंगस्टन, डी ॲल्युमिनियम. आपले योग्य उत्तर आहे सी टंगस्टन. प्रश्न क्रमांक 3, रक्ताचा लाल रंग कोणत्या घटकामुळे असतो? A haemoglobin, B chlorophyll, C plasma, D carbon. आपले योग्य उत्तर आहे ए हिमोग्लोबिन. प्रश्न क्रमांक 4, माणसाच्या शरीरात सर्वात मोठे ग्रंथी कोणते? ए हृदय, बी यकृत, सी मूत्रपिंड, डी मेंदू. आपले योग्य उत्तर आहे बी यकृत. प्रश्न क्रमांक 5, क्लोरोफिलमध्ये कोणते धातू असते? A calcium, B magnesium, C लोह, डी तांबे. आपले योग्य उत्तर आहे बी मॅग्नेशियम. प्रश्न क्रमांक 6, मानवी हाडांना कोणत्या क्षारामुळे मजबूती मिळते? A sodium chloride, B calcium phosphate, C potassium sulphate, D magnesium nitrate. आपले योग्य उत्तर आहे बी कॅल्शियम फॉस्फेट. प्रश्न क्रमांक 7, सर्वाधिक उष्णता चालक धातू कोणता? ए लोखंड, बी चांदी, सी सोने, डी तांबे.
आपले योग्य उत्तर आहे बी चांदी. प्रश्न क्रमांक 8, सूर्याचा ऊर्जा स्रोत कोणता आहे? ए रासायनिक अभिक्रिया, बी अणुभंजन, सी अणुसंलयन, डी दहन. आपले योग्य उत्तर आहे सी अणुसंलयन. प्रश्न क्रमांक 9, माणसाच्या शरीरात रक्त पंप करणारा अवयव कोणता? ए मेंदू, बी फुफ्फुस, सी हृदय, डी यकृत. आपले योग्य उत्तर आहे सी हृदय. प्रश्न क्रमांक 10, मानवी शरीरात रक्ताचे शुद्धीकरण कोण करते? ए हृदय, बी फुफ्फुस, सी मूत्रपिंड, डी यकृत. आपले योग्य उत्तर आहे सी मूत्रपिंड. प्रश्न क्रमांक 11, सूर्याजवळचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? ए पृथ्वी, बी मंगळ, सी बुध, डी शुक्र. आपले योग्य उत्तर आहे सी बुध. प्रश्न क्रमांक 12, बल्बचा शोध कोणी लावला? A Newton, B Thomas Edison, C James Watt, D Faraday. आपले योग्य उत्तर आहे बी थॉमस एडिसन. प्रश्न क्रमांक 13, आपल्याला दिसणाऱ्या पांढऱ्या प्रकाशात किती रंग असतात? ए 5, बी 6, सी 7, डी 8. आपले योग्य उत्तर आहे सी 7. प्रश्न क्रमांक 14, रबर कडक करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? A filtration, B vulcanisation, C carbonisation, D pasteurisation. आपले योग्य उत्तर आहे बी वल्कनायझेशन. प्रश्न क्रमांक 15, सूर्याला प्रकाशमान करणारा वायू कोणता? A hydrogen, B helium, C oxygen, D carbon.
आपले योग्य उत्तर आहे ए हायड्रोजन. प्रश्न क्रमांक 16, माणसाच्या डोळ्यातील रेटिना म्हणजे काय? ए डोळ्यांचा रंग, बी प्रकाश ग्रहण करणारा पडदा, सी डोळ्यांच्या बाहेरील आवरण, डी डोळ्यांचे स्नायू. आपले योग्य उत्तर आहे बी प्रकाश ग्रहण करणारा पडदा. प्रश्न क्रमांक 17, रेडिओचा शोध कोणी लावला? A Marconi, B Edison, C Newton, D Pasteur. आपले योग्य उत्तर आहे ए मार्कोनी. प्रश्न क्रमांक 18, इन्सुलिन कोणत्या रोगाच्या उपचारासाठी वापरले जाते? ए रक्तदाब, बी मधुमेह, सी हृदयविकार, डी दमा. आपले योग्य उत्तर आहे बी मधुमेह. प्रश्न क्रमांक 19, वायू द्रवामध्ये रूपांतरित होण्याची प्रक्रियेला काय म्हणतात? ए बाष्पीभवन, बी संघनन, सी ऊर्ध्वपातन, डी आयनीकरण. आपले योग्य उत्तर आहे बी संघनन. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला, आनंद वाटला. आता एक प्रश्न खास तुमच्यासाठी, त्याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. चला तर मग प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर अफजल खानाशी भेट घेतली होती? मित्रांनो, उत्तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद.